नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीसला कापसाला मिळालेले दर पुढील बाजार समितीमध्ये अशा प्रकारे आहे. फुलंब्री बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार दोनशे, जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. आखाडा बाळापूर बाजार समिती जात लोकल, आवक एकशे एकवीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पारशिवनी बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक तीनशे सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा बाजार समिती जात लोकल, आवक एक हजार क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे पाच आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक सहाशे दहा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे पंचवीस, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. राळेगाव बाजार समिती जात लोकल, आवक एक हजार क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती जात लोकल, आवक दहा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. समुद्रपूर बाजार समिती जात लोकल, आवक चारशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. वरोरा खांबाडा बाजार समिती जात लोकल, आवक एकशे एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. वरोरा बाजार समिती जात लोकल, आवक तीनशे बहात्तर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे एक आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीसला कापसाची सर्वात जास्त आवक आलेल्या बाजार समित्या पुढील प्रमाणे आहे. देऊळगाव राजा बाजार समिती आवक एक हजार क्विंटल, राळेगाव बाजार समिती आवक एक हजार क्विंटल, वर्धा बाजार समिती आवक सहाशे दहा क्विंटल, समुद्रपूर बाजार समिती आवक चारशे बत्तीस क्विंटल आणि वरोरा बाजार समिती आवक तीनशे बहात्तर क्विंटल.
मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती अकरा हजार सातशे अकरा क्विंटल आणि आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे चार हजार तीनशे सत्तेचाळीस क्विंटल, म्हणजे इथे सात हजार तीनशे चौसष्ट क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार आठशे चोपन्न रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे तीनशे शेहेचाळीस रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.